कुठं चाललायस एवढं तयार होऊन?
शाळेला चाललाय तो.
तयार होऊन शाळेला चाललायस होय? बघू काय काय.
थांब, तुला अजून तयार व्हायचे तुला.
टिफिन बॅग आहे काही?
थांब, किती पुस्तकं तर घालू दे. तुझी पुस्तकं.
आणि त्याच्यात टिफिन आहे का? आरती मोकळीच आहे की. आणि ह्याच्यात काय बॅग मध्ये काय आहे? काय बॅग मध्ये?
पुस्तक मी त्यांना थांब, पुस्तक ठेवू दे, पुस्तक ठेवू दे, पुस्तक. ही त्याची पुस्तकं आहेत, बघू शकता. आणि तो वाचतो पण जरा.
वाव, काय वाचतो?
म्हणजे मी घेतलं तर वाचतो, नाही तर नाही वाचत.
अरे रात्रीचं कुठे शाळेला निघालायस पण तू? इकडे बघ, रात्र झाली, आत्ता कुठे शाळा असते?
असते म्हणून मध्ये असते. चला चला लू मध्ये आपली शाळा आहे.
आत्ता कुठे शाळा असते? अयो अंधार.
लाईट लाव. चला स्कूलमध्ये. थांब
हे स्कूल आहे का तुझं? काय शिकणार आहे स्कूलमध्ये जाऊन तू?
थांब ये.
हा
मध्ये डाळ बसलेले इथे.
बसणार आहेस होय?
तिथं नाही काय तुझी छाला.
अभ्यास करणार आहे? काय अभ्यास करणार आहेस?
तुझी टिफिन तर दे तुझी.
टीचर कोण आहे तुझे? टीचर?
कुठे? मी आहे, मी आहे.
हा,
बॅग काला, बॅग काला.
दीदी टीचर आहे तुझी?
हा काला. तू ती नाही, हेला बॅगला इकडे ठेवायची आपल्याला. तू ती नाही कालाचे. थंडी नाही वाटत आहे.
थंडी वाजत नाही?
तर आता फायनली
ए ए ए तसं नाही.
निघणार आहे. थांब, व्हिडिओ आपण इथं. आज कुठली कुठली पुस्तकं आणलीस तू? सांगितलेलं तीच आणलीस का रे? बघू जरा. हे पण हे सांगितलेलं. हा, आणलंयस आणलंयस. आता आपण काय शिकणार आहोत?
बाजूला मला बसायचं, उठा.
तुला काय काय येतं म्हण बरं. 1 2 3 काय येतं तुला म्हणता? ABCD काय म्हणता येतं?
उठा, मला बसायचं तिथं.
EB नाही, ABCD.
तर आज आपण काय शिकणार आहोत? अकलबर
अकबर बादशाह बिरबल विनोद.
अकबर बादशाह बाल शहर बल शहा
बादशाह अकबर बादशाह बिरबल विनोद. काय टीचरलाच वाचता येणार, कसं व्हायचं?
ते जरा
हा टीचर कितवीला आहे तुम्ही? पहिलीला काय? हा, तुम्ही पहिलीला आहे का?
हे जरा येडे आहेत, त्यामुळे लक्ष नका देऊ. हा, निदान बोल.
तू टीचर आहेस होय?
पाही चेती चार.
तू कुठला टीचर आहे? टीचर उड्या मारतो का रे?
मी जन्म छालेला नाही जायचे का तुला? द्यायचे मग चल की पटकन, कशाला टाइमपास करत बसलाय? तुरे मेरी सूरज बी यो छालेला जाते तू ती घाल.